सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सातशे चोवीस ते सातशे बत्तीस. आणि राजा जिया वाटा जाये ते चोरासी आडव होये का राक्षसादी पाहे राती होऊनी नाना निधानची निदैवा होये कोळसयाचा उडवा ये असते आपण पे जीवा नाही झाले. तैसे धर्म जात तितुके जिये बुद्धी सिपातके साचते लटके ऐसेची बुझे ते आघवेची अर्थ करुणी घाली अनर्थ गुणते व्यवस्थित दोषची मानी. किंबहुना श्रुती जाते अधिष्ठून केले सरते ते तुलेही उपरते जाणे जे बुद्धी ते कोणा तेही न पुसता. तामसी जाणावी पंडू सुता रात्री काय धर्मार्धा साच करावी. एवं बुद्धीचे भेद तिन्ही तुझ विशद सांगितले स्वबोध कुमुद चंद्रा. आता ययाची बुद्धिवृत्ती निष्टंकिला कर्मजाती खांदू मांडिजे धृती त्रिविधातया तिये धृतीचेही विभागे. तिन्ही यथालिंग सांगितली चांगवधान देई. श्रीराम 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 श्रीराम.